नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस खरीपचा पीक विमा भरणे चालू झालेला आहे. मित्रांनो, पीक विमा भरण्याच्या आधी मित्रांनो काहीतरी गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत व या गोष्टी जर आपण जाणून घेतल्या तर आपल्याला पीक विमा भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आता नवीन माहिती येथे पीक विम्याची येथे आलेली आहे. मित्रांनो, काही त्रुटी व काही अडचणी येथे शेतकऱ्यांना येथे येतात. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन हजार चोवीस खरीप खरीप पीक विमा कशा पद्धतीने भरावा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आणि या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला या व्हिडिओमध्ये बघूया की पीक विमाच्या त्रुटी व पीक विमा कसा भरावा. तर मित्रांनो, येथे खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा येथे सर्व अपडेट दिलेले आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आपण जाणून घेऊया. राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली जात आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसकरता कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी होण्याची अंतिम मुदत पंधरा जुलैला आहे. तर मित्रांनो, यासाठी आपले बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आधार कार्ड सात बाराचा उतारा आठ अ आधार संलग्न बँक पासबुक या कागदपत्रासह शेतकऱ्यांना नजीकच्या बँक शाखेत, तर आपण येथे पुढील पेजवरती बघू शकता, तसेच आपले सेवा केंद्रामध्ये विहित मुदतीत विमा हप्ता भरून सहभागी होता येणार आहे. आधार विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र पीक विमा योजनेअंतर्गत या जोखमीचा समावेश. तर मित्रांनो, येथे कशा पद्धतीने नुकसान झाले तर भरपाई मिळेल. हवामान घटकाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाची पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाचे होणारे नुकसान, पेरणीपासून काढणीपर्यंतचा कालावधीत पिकाच्या उत्पादनात येणारी घट, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणीपश्चात नुकसान या जोखमीचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत समावेश करण्यात आला आहे. पंधरा जुलैपर्यंत करता येणार आहे अर्ज. तर शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा. कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत पंधरा जुलैपर्यंत सहभागी व्हावे. यासाठी शेतकऱ्यांनी एक रुपये प्रति अर्ज एवढी रक्कम भरून पीक विमा पोर्टलवर विम्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये भात पंच्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर घेतले जाईल. सोयाबीन पिकासाठी नव्वद हजार हेक्टर तर कापूस पिकासाठी दोन लाख पंचवीस हजार हेक्टर क्षेत्र निर्धारित केलेले आहेत. तर मित्रांनो, यासाठी कोणत्या कंपनीची नेमणूक करण्यात आली आहे? विमा योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत पंधरा जुलैला आहे. तर वर्धा व नागपूर जिल्ह्यांसाठी I C I C I Lombard General Insurance Company Limited.